आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
बाजारात गेलती काय?
हम्म.
पाय पाय
आले आपलं मग आता.
गाडी
त्यांना गाडीवाल्यांना काम धंदा चालू.
आता सुनाला गाडी येते, पोराला येते, जायचं ना बाजारात यायचं.
बस बाय हाऊस. अश्विनी दर की बाय हे पेशी वजा झालं या बाजाराचं.
हा. अगं
बाजार आणा आणा उठाना सुद्धा गेला. तांब्या भरून आण.
मावशीबाई,
काय आणलंय? मावशी आली काय?
हा ते आलते गाठ पडली तिथं, मग मी म्हणलं चला घरी.
मावशीबाई कुठे भेटले? पाणी आणू काय मग आम्हाला?
हा आण ना, आण ते त्यांना.
काय आणलं रे बाजारला?
काय आता बाजारात हाय ते आणलं बाबा भाजीपाला परदेशा वरदेशाला काय आणू
काय बाजारात मरणाचं मागे बाजारात माळव.
आता मग
लय बाई आत्या एवढा कुठं हजार रुपये काही सांगायचं, आत्या बी काय फसवाय निघाल्या काय काय ना आम्हाला.
अगं
जाऊ ना.
तुमचं बरं आहे का?
म्हणल्या मग का बाजार तेवढ्या रुपयाचा होत असतो का? म्हणले मग काय लगेच.
तुमचं बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे तुमचं बरं आहे का?
केवढे शिकले मग चक्कू?
इकले हजार रुपये.
आम्हाला नाही आणले चक्कू.
मग इकल्यावर गाठ पडली मग काय येतं.
हा होय.
मग ठेवायचे ना.
मग आता मला इकडे यायचंच नव्हतं तर कशाला ठेवू, पण गाठ पडल्यावर मग आता तवर मग
आता माहित
तुम्ही बाई इतक्या जवळजवळ बहिणी बहिणी कधी येत नाही जात नाही काय नाही, अशा कशा
एकायचे झालते. मग काय
अगं मग आता ते त्याच्या त्याच्या कामात राहत्यात.
बहिणी?
आता त्यांना माहिती हो का नेमकीच मी जाईन आणि गाठ पडन आणि मग ठेवते आणि त्यान काय घरून आणल्यावर काय कमी येते काय पिशवी भरून महिना भरून पंधरा दिवस खात्यात तरी चकू चकू करत्यात.
परतच्या वारीने आता आवर्जून आणि
मला तर नाही भेटले का काय आले चक्कू.
जाऊ दे.
तुला कशी भेटते
कस काय आली, कस काय आली ती?
काय बाबा?
एक एक कस काय आली म्हणलं मग.
मी चल म्हणलं तिच्या पोराला पैसे लागत आहेत बाबा, शाळा शिकवतोय, पन्नास हजार लागत या.
मग आता काय करायचं मग?
देईन म्हणलं माझा लेक, मी सांगन लेकाला म्हणून आली.
पण आता माझ्याकडे आहे तर पैसे. तवा माग काकाला आपल्या घरात टायमाला मागितले पैसे. काका तर म्हणले माझ्याकडे नाही तर बाबा, मी नाही, माझ्याकडे पैसे नाही तर काय नाही तर
अरे मग तवाच उदाहरण नाही द्यावा, आता लेकराला लागत यात. हा
माझ्याकडे नाही तर एवढे आता मला बघावं लागत आहे. काय नाही सांगत नाही लगेच देतो म्हणून, पण मला बघावं लागत आहे. एवढे पैसे नाही ऍडजस्ट होते माझ्याकडून.
काय कर लहान धाकटे बाबा, दी बाबा लागत यात लेकराला तर.
बघावं लागेल काहीतरी ऍडजस्ट करावं लागेल,
हा कस
दे थोडेफार, पाच पन्नास नाही मिळाले ते तीस एक हजार रुपये तरी दे.
काहीतरी करावं लागेल मला. हम्म
देईन तो देईन, ऊस गेल्यावर देईन मग माघारी करून देईन.
तरी म्हणलं आत्या कशा बहिणीला एवढं पुढं घालून घेऊन आले.
मग काय या याच्यामुळेच आले की लगेच हो पुढं म्हणजे अजून द्यायचं घ्यायचं तूच लागली बाई तू तर म्हणायला.
तू तर झालं बोल लगेच.
हा
नाही ना, तुम्ही कधी येत नाही तर म्हणलं मला काय करायचं बाई.
मग येत नाही यायला काय आता तू?
तुमची तुमची बहीण तुमचा लेक तुम्ही बघा, मला काय घेणं ना देणं.
मग आता टुमकत हाणून बसली मधी.
काय आला बोलायचं तुला?
काय टुमक टुमक हाणलं म्हणते तो याला.
मग मग
तसच असतं.
ए बरं जाऊन ते बघू, बाकी काय चाललंय.
अजून द्यायचं घ्यायचं लांब राहिलं तवरच लगेच बोलून तर बसली.
हा मग आताच्या हवं तसंच आहे. आताच्या काळात सोनाल्या कमीच नाही त्यांना. खुदाव की जोरावर कांदा भाकर ओरावली त्यांची.
अजून तर देणं नाही घेणं ना.
बरं बघू, मी गायना खायला टाकून आलो.
हा बाजीराव म्हणला. हा जा दे घ्यायचं तर लाभच राहिलं पण आली बोलायचं नाही.
कोथंबीर नेसायची का?
राहू दे, अशी ठेवता येईल.
नाही फ्रीज मध्ये चांगली.
फडक्यात ठेवली तरी हा फ्रीज मध्ये ठेवली तरी जमते, फडक्यात ठेवली तरी जमते अशी.
नाही नेसायची का मग?
किंवा बाहेर खाली जुड्या अशी ठेवल्यावर नाही जमत होई.
तिथं याच्यात हे केल्यात ना वड्या बिड्या काय एवढी काय थोडीच करून का.
बाई कुठे गेले काय ना उठून.
असते आणि बाहेर फेर गेले असते. आणि तुझं उरकलं का अजून झाले का जियापाणी तर कर ना तू.
ठेवल्याच्या अहो काय पण हे म्हणले वल्ली भेळ कर म्हणून म्हणलं आधी वल्ली भेळ करायला.
हा मग दे त्याला दे खायला आधी. राहून दे, त्यांनी सांगितले ते खायची तर दे त्याला.
आणि द्यायचे काय त्यांना एवढे पैसे? कुठून द्यायचे त्यांना एवढे पैसे?
बाया कसं घासू तुझं काम
कसं मग कसं म्हणजे काय मग काय इथं काय झाडं लागली काय पैसे?
काय फोक दिले मग काय झाले? एका मेरे काय चालते चालत करीत नाही काय मनुष्य?
हा
एका मेरे चालते चालत करीत नाही, देत घेत नाही तर.
चाल चाल करीते.
अगं पोरग तिचं कामाला लागल्यावर देईन.
काय बाई कोणाच भरोसा घेता बाई, घेऊस तरी गोड बोलते आपले असे म्हणा लोकांचे असं.
बया द्यायच्या आधीच बया तुमचंही असलं
मला काय करायचे तुमच्या लेखा का तुमच्या नाकाचं द्या, मला काय घेणं नाही देणं नाही त्याचं पण सांगते.
असं वय मोरच बोलत ती म्हणावं.
हम्म. मोरचं काय त्याच्यात हाय ती सांगते मी. तुम्ही विचार करा माया लागणार किती वर्ष झाले कधी आल्या नाही आपल्या, येत नाही जात नाही. मग कार्यक्रमाला आलते एकदा, त्याच्या आज आल्यात आणि काय आणि येत नाही काय नाही, पैसे लागत असले बरं आल्या मग तुम्ही परत म्हणता अशी काय म्हणते माझ्या बहिणीला.
आता ज्याच्या त्याच्या कामाधंद्या नाही होत सवडी. अगं पण मनुष्य एखाद्याला गरज लागल्याच येतं जातं का मधीच येतं काही कारव्या ते येतं जातं. हा
काय असं असतं काय पैसे लागले मग यायचं.
मग
बघा बाई तुमच्या लेकन तुम्ही, मला काय करायचे.
हा बरं बघू आम आपलं, तू नको घेऊ टेन्शन.
असले तर द्या, नका देऊ, मला काय घेणं नाही देणं.
आम आपला काही काही करू तिकडं, देऊ नाही तर ठेवू. असलं त्या जोड तर देईन ते, बघू आम आपलं.
म्हणून आताच कशा आल्या आणि इथून
आणि तुम्हाला मी माझे ब्लाऊज आणायला सांगितलं, आणले का तुम्ही?
मला नाही राहिलं ध्यान.
कसं काय ध्यान नाही राहिलं?
नाही राहिलं.
पिशभर बाजार भर आणायचं ध्यान राहिलं, माझे ब्लाऊजच बरे ठेवले.
अगं जाता जाताच विचारले होते तर नव्हते झाले, म्हणले माघारी येऊस तर करते, आणि तिने केलेच बनविले सुद्धा नव्हते अजून, झाले नव्हते, लगेच घेऊन यायची.
काय बोला तर आत्या, तुम्ही गेल्याच नाही तिथपर्यंत. मी तिला फोन करून विचारलं होतं, ती म्हणली झालेले तुझे ब्लाऊज घेऊन जा खावा बी.
ती लबाडे तुला हा म्हणते मला म्हणते झाले नाही तर माघारी या म्हणले बाजार करून मग देते.
तुम्ही तुम्ही सांगितलं नसतं हटकून पैसे द्यावे लागतील म्हणून.
तर मग आता काय का चिचुक देशील काय देऊन त्यांना, म्हणून पैसे द्यावा लागते मग तुम्ही नाही आणले. तू गेल्यावर काय चिचुक घेईन का काय ती?
हा चिचुकी घेत असतो कोणी.
आणि मग मला काय कळत नाही का काय? मी जरी गेले तरी द्यावा लागते पैसे, तू जरी गेली तरी पैसे द्यावा लागते ना, म्हणून पैसे द्यावा लागते मग तुम्ही नाही आणली. काहीतरी देती पटवून दुसऱ्यांची जीवाला. पाहुणा रावळा आलं तरी तिचं नुसतं तंडायचं आणि झुंजायचं, तिला खपतच नाही तरी नाही तर बहिणी बाळा एक तर येत नाही बिचारीनं, आली तिला गरज लागली म्हणून तर ही तिचं बोलणं असलं असतं काय उसणं बोलणं. एखाद म्हणते बरं झालं बाई आले दिवसातून आल्या गेल्या,
मी कुठं काय म्हणते, राहून द्या पुरणपोळ्या स्वयंपाक करू आपण त्यांना. मी कुठं काय म्हणते,
असं बोलल्या चालल्या त्याच्या जीवाला गोड लागून तुझं पुरण आणि पोळी.
मी कुठं त्यांना त्यांच्या तोंडावर बोल, तुम्हाला सांगते मी, तुम्हाला सांगू राहिले का त्यांना गेले म्हणायला?
काय भरवसा नाही त्यांच्या देखता म्हणजे काय नाही बाई खरं. होय ताई, तू आली ना आता तर माघारी ना वाट लाव वाटाना मला मोकळं.
हं,
तू ऐकते का आता ते तर लेक नाही म्हणते देऊन दे ना, पण मी दहा पाच रुपये देते आणि एवढं मग मी तू आता आल्या सरशी माघारी नको जाऊ आणि म्हणून नको काय तपले तू तपल्या लेकाला लागत्यात ना तर मग दी घे आणि त्याचंच काम धंदा झाल्या मग मोकळं माघारी म्हणूनच नको कोणाला तर आल्या सरशी नाही देत मग मोकळी माघारी जायचं तर जाऊ.
हं, हं. बरं जाईन जाऊ दे मरू.
हा तेवढं का व्हायना मग आता काय करू, मस्त पैसा कोणा तर देऊन देतात का आताच लय दुनिया पाटे, त्यांच्या ताब्यात जीवन गेलं अहो स्वतःच्या हिमती देणं घेणं.
नका का द्यायना, जाऊ दे मरू दे.
हा
नसते तर आता मी नाही दिले त्याला, त्याच्यामुळे तो म्हणला नाही दिले.
हा पण ते आता पहिल्या काळाचं कसं होतं, गड्या माणसाच्या ताब्यात व्यवहार असलेले.
होतं ना, गरज सगळ्यालाच लागते म्हणा, त्याला होती त्या टायमाला, पण आता माझ्याजवळ नव्हती तर मी तरी कुठून द्यायची होती.
हा ती वर्षातून साठ दिवस असतात, एखादा दिवस तरी एखाद्या माणसाला पळती गरज.
मग काय तर. हा, सगळ्याला गरज लागत कोणाला काय.
हा राजा जरी असला तरी जरळाला यजमान जातो, मग काय करावा.
मग हा.
पण आता त्यांना वाटतं नाही द्यावा, आपल्याला नाही दिले काकाने, मग आता कशाला द्यायची मावशीला.
हम्म.
पण आता तीच धरून बसावा का हो.
नका का द्यायना, जाऊ दे मरू दे.
हा पण आता हे
नका लय टेन्शन नको घेऊन काय नको, मी काय कुठं बी देईन.
पण आता तुझ्या लेकरासाठी लागत्यात म्हणून म्हणलं जाऊन दे नकरी.
जाऊ दे, होईन काय बी माव येईन आता थोड्याफार दिवसात ऊसाचं बिल.
हा मग बरं झालं.
हम्म.
होय. काय लागलं तर तपासणं असं करावं घ्या कोणा कोण.
जाऊ दे मरू. हा, मग तर थोडंफार द्यावं घ्यावं लागत, यावं लागत, पण मला आज गरज होती.
हा हा हा
आता ऊसाचं बिल कवा यायचं आणि काय व्हायचं, तवर कोणाकोणा घेईन मी, जाऊ दे.
हा तसे करायचं चालते चालत.
म्हणलं दुसऱ्याला मागूस तवर.
हा तर मस्त माझं म्हणणं होतं, पण काय करावा, माझ्या मनावर कोण चलतंय देत्यात काय, कोणी चलून देत नाही तर काय. आपण बोललं चाललं कुणी आलं गेलं तरी नुसती चावलीवर राहत्यात. आमकी आलती ना काय म्हणल्या, तमकी आलती ना काय म्हणत होत्या त्या, काहीतरी बोलत होत्या. नाही आपण म्हणलं ना काय नाही असं तसं की लगेच लेकाच्या कारण हा आईला विचारा का नाही आलत्या त्या, त्यांना पैसे दिले काय नाही, नक्की त्या पैशालाच आल्या असत्या.
हम्म.
नको अंग अशा नुसत्या चावलीवर राहत्यात.
जाऊ दे मग,
कुणा संग बोलायचं आणि दे घ्यायचं तर लांबच राहिलं, पण बोलायचं सुद्धा चोरी.
नको टेन्शन घेऊ, जाऊ दे. काय होईन कसं बी.
पण असावा बहिणी बाळ असले एका मेरेला दे घे करावं लागतंय. चालते चालत एकी मेरेचे कामधंदे केल्यावर तेवढंच होतं.
आता मस्त होत्याचं पण आता नसल्यावर तर काय करा, त्याच्याकडे नसले तर कुठून देईन ते तरी मला.
हो. आता काय देवा जीवाला माहिती का देवाला माहिती, मरण ते असं नाही तर नसू काय असो नाही.
जसं होईन तसं,
जा मग. हा.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.
हा हा.
हा.